नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत असे अनेक ठिकाणे आहेत जिथे श्रद्धा आणि चमत्कार एकत्र नांदतात. आज आपण अशाच एका अद्भुत स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत, श्री बाळूमामा यांचं मेतके येथील मंदिर आणि त्यातील चमत्कारिक खांब. त्याबद्दल शेकडो भक्त श्रद्धेने सांगतात की या खांबाला स्पर्श करताच मनातील भय, नकारात्मकता आणि अदृश्य बाधा दूर होते. श्री बाळूमामा हे धनगर समाजातील एक महान संत होते. त्यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1892 रोजी पेडगाव जिल्ह्यातील अकोट गावात झाला. त्यांचे आई वडील साधे मेंढपाळ होते. लहानपणापासून बाळूमामांना शांती, साधना आणि इतरांना मदत करण्याची ओढ होती. मेंढपाळी करत असताना त्यांनी गरीब आणि दुःखी लोकांना धीर दिला, आजारी लोकांना औषधे दिली आणि श्रद्धेचा आधार दिला. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसिद्ध वाक्य आजही लोकांच्या ओठावर आहे, मी जगात असताना आणि गेल्यानंतरही माझ्या भक्तांची सेवा करत राहील. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मेतके हे ठिकाण बाळूमामाच्या कार्याशी घट्ट जोडलेले आहे. 1932 साली बाळूमामांनी येथे एक खांब उभारला, भक्तांचे संकट आणि अदृश्य बाधा दूर करण्यासाठी. हा खांब आजही खणखांब म्हणून ओळखला जातो. असं सांगितलं जातं की बाळूमामा स्वतः म्हणाले होते, एक खांब कैलासात आहे आणि दुसरा खांब मेतक्यात आहे. यावरून या खांबाचं दैव महत्त्व स्पष्ट होतं. हा खांब सुरुवातीला उघड्यावर होता. 1975मध्ये मंदिराचं पुनर्बांधणी केल्यानंतर या मूळ खांबाचं रक्षण करण्यासाठी त्यावर पंचधातूचं सुंदर आवरण चढण्यात आलं. हा खांब साधारण 10 ते 12 फूट उंची आहे अंदाजे आणि आजही त्याच्या तळाशी बाळूमामाच्या काळातील दगडाचा भाग जतन करून ठेवलेला आहे. त्यांचा विश्वास आहे की या खांबाला स्पर्श केल्यावर शरीरात एक शांती आणि ऊर्जाची लहर जाणवते. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की बाळूमामाच्या कृपेने आमचे भय आणि मानसिक ताण दूर झाले. दरवर्षी श्रावण महिन्यात हा खांबावरील पंचधातूचं आवरण काही काळासाठी काढलं जातं. त्यावेळी भक्तांना मूळ खांबाला स्पर्श करून दर्शन घेण्याची संधी मिळते. त्या क्षणी अनेकांच्या डोळ्यात अश्रू येतात, कारण ते श्रद्धेचं आणि कृपेचं प्रतीक असतं. स्थानिक लोक सांगतात की भूतबाधा किंवा नकारात्मक ऊर्जेने त्रस्त लोक येथे येतात, खांबाला प्रदक्षिणा घालतात आणि शांत मनाने निघून जातात. ही श्रद्धेची परंपरा आजही तिथे जिवंत आहे. बाळूमामांनी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमपूर येथे समाधी घेतली. तेथे आज त्यांचं भव्य मंदिर आहे आणि लाखो भक्त दरवर्षी दर्शनासाठी येतात. परंतु मेतके येथील खणखांब हे स्थळ त्यांचं जागृत उपस्थितीचे चिन्ह मानलं जातं. मेतकेचा हा खांब म्हणजे केवळ दगड नाही, तो आहे श्रद्धेचा आधारस्तंभ. तो आहे भक्तांचा विश्वासाचं प्रतीक. बाळूमामा स्वतः म्हणाले होते, भक्तांनी नाव घेतलं तरी मी त्यांच्या मागे उभा राहतो. म्हणूनच आजही हजारो भक्त म्हणतात जय बाळूमामा आणि त्या एकाच नावाने त्यांच्या आयुष्यात नवीन ऊर्जा निर्माण होतात. तुम्ही मेतके मंदिराला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि बाळूमामाच्या कृपेने ही कथा इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा.